जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पक्षाध्यक्षांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी संघाच्या निशाणाला, संघाच्या भगव्या ध्वजाला फडकं म्हणून संबोधलं. आता त्यांनी म्हणताना त्यांनी असं सांगितलं की बा ते संघाचं फडकं असा शब्द त्यांनी वापरला आणि लागलीच सावरा सावर करायला उद्धव ठाकरे समर्थक पुढे आले की त्यांनी भगव्या ध्वजाचा अपमान केलेला नसून त्यांनी संघाच्या ध्वजाबद्दल हे शब्द वापरलेले आहेत, हे उद्गार वापरलेले आहेत. उद्धव ठाकरेंबद्दल सांगायचं झालं तर एक काही दिवसांपूर्वी जेव्हा भाजप आणि शिवसेनेचा संघर्ष सुरू होता, ते वेगवेगळे इलेक्शन लढायच्या गोष्टी एकमेकावर त्यांच्या कुरघोड्या सुरू होत्या आणि आघाडीने म्हणजे महाविकास आघाडीने सत्ता स्थापन केली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी माझे एक शिवसैनिक मित्र होते, त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं, कारण की आम्ही त्या आघाडीच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. तेव्हा मिलिंद भाऊ एकबोटे होते, मी होतो, वारकरी संप्रदायाचे काही लोक होते, वेगवेगळे लोक होते. त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून एक पत्रकार परिषद घेतली होती. काही अर्बन नक्सलवादाच्या विरोधात काम करणारे लोक होते. ह्या त्या तेव्हाच्या त्या आघाडीबद्दल मी ज्याही जेही मी संभाव्य धोके बोलून दाखवले ते पुढे तसं तसंच घडत गेलं. तेव्हा मी ठासून सांगितलं होतं की शिवसेना म्हणजे ही आताची ही जी राष्ट्रवादी काँग्रेससोबत जी युती केलेली आहे ती उद्या अर्बन नक्सलिझमचं सुद्धा समर्थन करेल आणि भविष्यात तेच झगडलं. सामनामध्ये जेही अर्बन नक्सलाईट आहेत, जे माओवादी आहेत, त्यांना विचारवंत आणि क्रांतिकारी म्हणून त्यांच्यावर एक लेख छापून आणला संजय राऊत यांनी. तर जसं मी बोललो होतं, ज्या ज्या पद्धतीने मी मांडणी केली होती तसंच पुढे महाविकास आघाडीने त्यांचं कार्यकाळ चालवला. त्यावेळी जेव्हा त्या शिवसैनिकासोबत माझं बोलणं झालं तेव्हा त्याने म्हटलं की बाळासाहेब ठाकरेंपेक्षाही उद्धव ठाकरे दोन पावलं पुढे आहेत. ते असे की उद्धव ठाकरेंना सत्ता मिळवता आली, बाळासाहेब ठाकरेंना ती मिळवता आली नाही. बघा, हे शिवसैनिकाचं मत आहे. सत्ताच शेवटी राजकारणात सर्व काही असतं आणि ज्याला सत्ता मिळते तोच काय तो विजयी असतो. त्यामुळे आम्ही बाळासाहेब ठाकरेंपेक्षाही जास्त उद्धव ठाकरेंना मानतो, कारण की सत्ता सर्व सर्वस्व आहे आणि उद्धव ठाकरे फार चाणाक्ष बुद्धीचे आहेत, त्यांना राजकारण खूप चांगलं कळतं आणि त्यांनी बघा कशा पद्धतीने सत्ता खेचून आणली भाजपाच्या विरोधात, जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही. कालांतरानंतर महाविकास आघाडी डुबली, बुडाली आणि जसं मी दोन हजार एकोणीसमध्ये म्हटलं होतं की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवायला हवं, तेव्हा मला माझी बऱ्याच लोकांनी टर उडवली होती की असं काही शक्य आहे का, असं काही पण आपलं तुम्हाला राजकारणातलं समजत नाही वगैरे वगैरे. आणि मी म्हटल्याप्रमाणेच परत दोन हजार एकोणीसची माझी ती पोस्ट पण आजही उपलब्ध आहे, तेव्हाचे माझे वाक वाक्यसुद्धा उपलब्ध आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ह्याच महाशयांचे पोस्ट होते, ह्याच महाशयांचं वक्तव्य होतं की राजकारणाचा स्तर किती खालावला आहे. राजकारणामध्ये सत्ताच मिळवणे सर्व काही नसतं, राजकारणामध्ये एथिक्स पाहिजेत, तत्व पाहिजेत. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की गद्दारांना आम्ही सोडणार नाही.
तर हे जे माकड चाळे म्हणतो मी याला, हे असं का होतं? कुठल्याही पक्षाच्या बाबतीत हे असं का होतं? कार्यकर्त्यांच्या बाबतीत असं का होतं? यथा राजा तथा प्रजा. जसजसा राजा भरकटत जाईल तसतशी प्रजा भरकटत जाते. जेव्हा तुमचं नेतृत्व असा बावचाळलेपणा करायला लागतो, आमच्याकडे याला बावचाळलेपणा म्हणतात, तेव्हा कार्यकर्त्यांना सुद्धा काही सुचत नाही, ते सुद्धा इकडे पडतात, मग झाडून तिकडे पडतात. कधी ते एथिक्सबद्दल बोलतात, ते तत्वांबद्दल बोलतात, मूल्यांबद्दल बोलतात आणि काही वेळानंतर ते सत्तेबद्दल बोलतात, सत्ताकारणाबद्दल बोलतात, राजकारणाबद्दल बोलतात. तुम्ही नेतृत्व असं निवडलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी जेव्हा म्हटलं की बाबा आता सावरासावर ती करावीच लागणार आहे, त्याला काहीतरी आम्हाला बोलावंच लागणार आहे. जेव्हा ते भगवद्गीतेला म्हणतात नाही रे बाबा ते जाळजूळ पुस्तक, आता हा अपमान आहे भगवद्गीतेचा, ते जाळजूळ पुस्तक मी वाचलं नाही, ते जाळजूळ पुस्तकच तर जीवन आहे हिंदूंचं, त्याला जाळजूळ पुस्तक म्हणून तुम्ही अपमान करताय, तो अखिल हिंदूंचा अपमान आहे. शेंडी जानव्याचं हिंदुत्व मला मान्य नाही म्हणून आम्ही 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 काय करतो? शेंडी जानव्याचं हिंदुत्व म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मुंज केली होती. ज्या कोण्या भडव्याला असं वाटतं की मी खोटं बोलतोय, त्याच्यावर मी नेहमी सांगत असतो माझ्यावर केस करा, मी कोर्टात सिद्ध करतो. राजाराम महाराजांची सुद्धा मुंज झाली होती आणि छत्रपती शंभूराजांची सुद्धा झाली होती. मग ते शेंडी जानव्याचं हिंदुत्व जे छत्रपती शिवराय शिवरायांचं हिंदुत्व आहे, शेंडी जानव्याचं हिंदुत्व हेच छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आहे, हेच खरं हिंदुत्व आहे, हे मी ठासून सांगतो. क्षत्रियांना सुद्धा शेंडी जानव्याचा अधिकार आहे. क्षत्रिय तो राजा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा त्याने उपनयन केलेले असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा उपनयन संस्कार झाले होते, तेच हिंदुत्व हे हिंदुत्व आहे, तेच एकमेव हिंदुत्व आहे, दुसरं कुठलंच हिंदुत्व नाही आहे. मग ते एकमेव हिंदुत्व नाकारणारा हा तुमचा नाकर्ता, हा शासक, हा तुमचा पक्षश्रेष्ठी, हा हिंदुत्ववादी कसा होऊ शकतो? तोंडाला येईल ते वरडायचं. आपण ज्या लोकांच्या सोबत आज गेलेलो आहे त्यांना खुश करायचं आहे आम्हाला, त्यांच्या गोट्या चोळायच्या आहेत आम्हाला. मग आम्ही काय करतो? बरं, विशेष म्हणजे खूप काही अमोघ वक्तृत्व शैली आपल्याकडे नाही आहे. सर्वात आधी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या लोकांनी हे मान्य करायला पाहिजे, जसं काँग्रेसच्या लोकांनी आता केलं की अपना नेता पप्पू है, इसको बोलना नहीं आता भाई, पप्पू काहीही बोलू शकतो. मध्यंतरी राहुल गांधी, आता राहुल गांधी आपल्या विषयी पण एक मजेशीर मी राहुल गांधीचा एक व्हिडिओ बघितला, इतका हास्यास्पद आहे तो, इतका हास्यास्पद आहे की बाबा अमेरिकेमध्ये एक परीक्षा होते एस ए टी वगैरे सारखी, जसं आपल्याकडे नीट वगैरे एक्झाम होतात, आणि जेव्हा ती तिथल्या काळ्या लोकांनी लिहिली ती परीक्षा तेव्हा तिथं सगळे गोरे फेल झाले, आणि जेव्हा गोरे लोक लिहित असतात तेव्हा काळे त्या परीक्षेमध्ये फेल होतात. म्हणजे भारतामध्ये सुद्धा मेरिट, जेव्हा काळे लोक म्हणजे भारतामध्ये दलित लोक जेव्हा परीक्षा लिहायला लागतील तेव्हा सगळे सवर्ण त्यामध्ये फेल होतील. अरे सिलेबस नावाचा काही प्रकार असतो का नाही? तो सिलेबस पाठ, त्याचा अभ्यास केल्यानंतर, त्याचं पाठांतर केल्यानंतर त्या सिलेबसमधून जे प्रश्न येतात त्याची उत्तर लिहायची असतात की काळ्या गोऱ्यांची उत्तर लिहायची असतात तिथं, आणि लोक टाळ्या वाजवत आहेत. अरे इतका शुद्ध येळ झवेपणा मी कुठंच बघितला नाही रे या जगात. सर्वात मूर्ख वक्तव्य, मला जर पोट भरून निखळ हसायचं असेल तर मी राहुल गांधींची भाषण ऐकतो. या राहुल गांधीला जो बुद्धिमान म्हणतो तो तो डिग्री होल्डर आहे, त्याचा असं, तो या जगातला सगळ्यात अत्यंत महामूर्ख व्यक्ती आहे. तसं मला चुत्य म्हणायचं होतं पण आता मी त्याला महामूर्ख म्हणतो.
अरे मूर्खपणाचा कळस आहे तुम्ही जेव्हा अशा नेत्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न करता. कोरोनाला आम्हाला कोरोनाला सोडायचं आहे हो, पण कोरोनाला आम्हाला सोडायचं आहे का नाही? मग ते कराटेचे हु हा ते आवाज करून दाखवायचे, त्यानंतर कोमट पाणी, किंबहुना कित्येक साऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टी लहानपणी मी खरोखर लहान होतो, आपल्याला शाब्दिक कोटी करायची आहे, आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवायचं आहे. बाळासाहेब ठाकरे अत्यंत उच्च कोटीचे वक्ते आहेत, मी आहेतच म्हणतो, आजही आमच्या हृदयात ते त्यांचं स्थान आहे, अढळ स्थान आहे बाळासाहेब ठाकरेंचं. बाळासाहेब ठाकरेंची कुठे तुलना करून बघतं? बाळासाहेब ठाकरेंसारखं जेव्हा आपण बोलायला जातो तेव्हा आपण तोंड घशी पडतो. ते राजसाहेबांनाच जमतं, ते राजसाहेबांनीच करावं. नेता म्हणून किंवा त्यांचं कारकीर्द कशी काय आहे त्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण राज ठाकरे हे अत्यंत उत्कृष्ट वक्ते आहेत, जे शुद्ध व्यावहारिक वस्तुनिष्ठ बोलतात, कुठलेही आढेवेढे न घेता, कुठल्याही आवाजाचा चढ उतार न करता अत्यंत पद्धतशीरपणे मुद्दे मांडणारा नेता म्हणजे सध्याचा उत्कृष्ट वक्ता कोण आहे तर राजसाहेब ठाकरे आहेत. आणि सगळ्यात बालिश बुद्धीचे वक्ते कोणते आहेत ते सगळे उबाठामध्ये आहेत. तर ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची लोक हे कबूल करतील आणि ते ते संघाचं फडकं आहे आणि याचं निशाण आहे, अरे बाबा तो भगवा आहे, तो कुठल्याही हे ने झेंडे झेंड्यांचं इतकं राजकारण चाललेलं आहे ना की खलिस्तानी लोकांनी तिथे झेंडे फडकवले लाल किल्ल्यावर, नाही नाही ते खलिस्तानचे झेंडे नव्हते, ते त्यांचे स्वतःचे त्यांच्या धर्माचं प्रतीक होतं. चला पाकिस्तानचे झेंडे कुठं फडकले की नाही, नाही ते पाकिस्तानचे झेंडे नाही, ते त्या त्या संघटनेचे ते त्या त्याचा व्यक्तिगत झेंडा, तो पाकिस्तानचा झेंडा नव्हता. आणि कुठं संघाच्या झेंड्याला फडकं म्हटलं तर नाही ते संपूर्ण महाराष्ट्र भारताच्या भगव्याबद्दल बोलत नाही, ते फक्त संघाच्या संघाचा भगवा असा काय वेगळा आहे रे? भगवा हा भगवा आहे. आपण जेव्हा एका झेंड्याबद्दल बोलतोय तो संपूर्ण त्याचं प्रतीक संघाने उचललेलं आहे, म्हणजे संपूर्ण हिंदुत्वाचं प्रतीक म्हणून त्यांनी भगवा झेंडा उतर उचललेला आहे. हे वाक्य असं होऊ शकलं असतं की परम पवित्र भगवा ध्वज हा आमच्यासाठी अत्यंत आदरणीय आहे, पण तो संघाने उचललेला आहे आणि ते संघाचा जो ध्वज आम्ही त्याला ध्वज मानत नाही, ते आमच्यासाठी फडकच आहे आणि ते संपूर्ण भारताचं अशातून काहीतरी वाक्य, वास्तविक तोही अपमानच आहे, पण तो सावरला जाऊ शकला असता. पण अत्यंत थुकरट तोंडातून थुंकी बाहेर पडावी अशा पद्धतीने वाक्य वाक्य बाहेर फेकणारे तुमचे नेते, त्यांना सावरायला जेव्हा तुम्ही त्यांची वक्तव्य येतात तेव्हा तुम्ही सुद्धा तोंड घशीच पडता. हा भगव्या ध्वजाचा अपमान आहे आणि भगव्याचा अपमान करणारा हा भडवा आहे. आम्हाला भगवा हवाय की भडवा हवाय याच्यातलं आम्हाला निवडायचं आहे. मनामध्ये निष्ठा हवी असते धर्माबद्दलची, मनामध्ये धर्माबद्दलचं प्रेम हवं असं असतं. जेव्हा मनामध्ये धर्मावर प्रेम असतं ना तेव्हा आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व, ह्याचं हिंदुत्व, त्याचं हिंदुत्व असं काही दिसत नाही, त्याला फक्त शुद्ध हिंदुत्व दिसतं. जेव्हा आम्हाला खरोखर धर्माबद्दल प्रेम असतं तेव्हा आम्हाला भगवद्गीता ही जाडजूड पुस्तक वाटत नाही, तेव्हा भगवद्गीता हे आम्हाला आदरणीय, वंदनीय, प्रातस्मरणीय, ते आमच्या हिंदूंची आचारसंहिताच वाटते. जेव्हा आमच्या मनामध्ये धर्माबद्दलचं प्रेम असतं तेव्हा संघाचा भगवा, ह्याचा भगवा, त्याचा भगवा अशी भडवेगिरी आम्हाला सुचत नाही. आम्हाला भगवा हा नितांत आदरणीय आणि भगवा हा एकमेव भगवा, तो भगवा ध्वज हा भगवा ध्वजच आम्हाला वाटतो, आम्हाला ह्याचा भगवा त्याचा भगवा असं वाटत नाही. या सगळ्या गोष्टींसाठी काय लागतं, या सगळ्या गोष्टींसाठी धर्मावर अत्यंत अत्याधिक प्रेम लागतं, नितांत प्रेम लागतं. मी असं म्हणत नाही की संघ भाजपमध्ये सगळ्याच लोकांच्या मनामध्ये धर्मावर खूप जास्त प्रेम आहे, मी नेहमी त्यांच्यावर सुद्धा टीका करतो.
पण इथे पक्षश्रेष्ठीचा विषय आहे. निदान भाजपा आणि संघामध्ये एक कॉमन मिनिमम प्रोग्राम चालतो. त्यामध्ये मी नेहमी सांगतो की मी संघावर किती टीका करत असलो तरी मला माहित आहे संघामध्ये गद्दार जन्माला येत नाही, राष्ट्रद्रोही जन्माला येत नाही, ह्या राष्ट्राबद्दलचा द्वेष मनामध्ये घेऊन लोक जन्माला येत नाही किंवा मनामध्ये ठेवून वागणारी, बोलणारी आणि प्रचार प्रसार करणारी लोक संघ भाजपामध्ये नाही आहेत, हे मी छाती ठोकपणे सांगू शकतो. पण इथे मात्र तसं नाही आहे. तुमचं हिंदुत्व हे कपड्याचं हिंदुत्व आहे आणि आमचं हिंदुत्व हे चामड्याचं हिंदुत्व आहे. कपडे काढून बदलल्या जाऊ शकता, पक्ष बदलतो, पक्षाचा ध्वज बदलतो, पक्षाचा निशाणी बदलते, पक्षाचं चिन्ह बदलतं, पक्षाचे विचार बदलतात, पक्षाची विचारधारा बदलते, पक्षाचे नेते बदलतात. सुषमा अंधारेसारखे लोक आपले स्टार प्रचारक होतात. पक्षाचं हिंदुत्व बदलू शकतं, पक्षाच्या हिंदुत्वाचा संपूर्ण चेहरा बदलतो, पण आमचं हिंदुत्व कधी बदलत नाही. आमचं हिंदुत्व हे माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शिवसमर्थांचं हिंदुत्व आहे. हा महाराष्ट्र माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय शिवसमर्थांचा हा महाराष्ट्र आहे. त्या धर्माशी आम्ही एकनिष्ठ आहोत. त्या धर्मामध्ये हे जे भगवं निशाण आहे, हा जो भगवा ध्वज आहे, हा परमपवित्र आहे आणि याचा उद्धव ठाकरेंनी निर्विवाद अपमान केलेला आहे. निर्विवाद, त्याला कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण होऊच शकत नाही या जगाच्या पाठीवर. तो निर्विवाद अपमान आहे. कारण की धर्माबद्दलची आस्था जसं मी सांगितलं ते खूप आतून येतं तुमच्या. असे वक्तव्य माणसाच्या तोंडून बाहेरच पडत नाहीत किंवा असं पडलंय समजा अनावधानानं चुकून पडलंय, मला तसं म्हणायचं नव्हतं, मी ध्वजाचा आदर करतो, सन्मान करतो, असं म्हणायच्या ऐवजी जर का तुमचे चेले चपाटे हे फडकच आहे वगैरे वगैरे जर का बोलत असतील तर तुम्ही जीव द्या दिलेला बेहतर आहे. कालपर्यंत हिंदुत्व हिंदुत्व करून तुम्ही bhagava dhwaj घेऊन छाताळ्यावर घेऊन नाचणारी लोक जर तुमच्या पक्षश्रेष्ठीच्या मूर्खपणासाठी तुम्ही मेंढे त्या मेंढरांसारखं ते मेंढी वळण जर का फॉलो करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही तुम्ही धर्मात काय, तुम्ही मुसलमान झालेले परवडलात, तुम्ही ईसाई झालेले परवडलात, तुम्ही डावे नक्सली झालेले परवडलात. हातात बंदुकी घेऊन आमच्या समोर जर तुम्ही उभे राहिलात तर आम्ही शत्रू ओळखू तरी शकू, पण तुमच्यासारखे आस्तीनीतले निखारे आम्हाला नको आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.